घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News. Pusesavali Wakurde राज्यमार्गाचे काम कडेगाव तालुक्यात सुरू आहे. मात्र कुंभारगावजवळ कुंडल प्रादेशिक योजनेच्या पाईपलाईनसाठी काम अर्धवट ठेवण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. देवराष्ट्रेला जलजीवन योजनेतून नवीन पाईपलाईनचे काम पूर्ण झाले असताना पाणीपुरवठा विभागाच्या भोंगळ कारभाराने काम अर्धवट आहे. त्यामुळे प्रशासनाविरुद्ध आंदोलन करण्याचा इशारा देवराष्ट्रे व कुंभारगावच्या ग्रामस्थांनी दिला आहे. पुसेसावळी वाकुर्डे या राज्यमार्गाचे काम कडेगाव तालुक्यामध्ये सुरू आहे. पावसाळ्यापूर्वी कुंडलपर्यंत काम पूर्ण होईल असा विश्वास ठेकेदारांकडून व्यक्त करण्यात येत होता. मात्र कुंभारगाव हद्दीत देवराष्ट्रे गावाला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईनवर असल्याने हे काम थांबवण्यात आले असल्याचे सांगण्यात येत आहे. देवराष्ट्रेला जलजीवन योजनेतून दोन कोटी सदुसष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. यामधून नवीन H D P E pipe टा रस्त्याच्या कडेला टाकण्यात आलेली आहे. या लाईनचे काम पूर्ण झाले. पाणीपुरवठा विभागाने पाईपलाईन जुनी बंद करून नवीन सुरू केल्याने रस्त्याचे थांबलेले काम सुरू होऊ शकेल. मात्र पाणीपुरवठा विभागाच्या भोंगळ कारभारात मागील काही महिन्यापासून रस्त्याचे काम खोळंबले. रस्त्याचे काम थांबल्याने व ठेकेदाराने रस्ता पूर्णपणे उकरल्याने या ठिकाणी खड्डे पडले आहेत. तर मोठ्या प्रमाणात माती उडत असल्याने हवेचे प्रदूषण होत आहे. वाहनधारकांनाही वाहने चालवताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यामुळे थांबलेले काम तात्काळ सुरू करावे, अन्यथा प्रशासनाकडून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देवराष्ट्रे व कुंभारगाव ग्रामस्थातून दिला जात आहे. Bureau report, seven star news.